सुरुवातीला अभ्यास करत असताना आपण पाठ्यपुस्तक पहिल्यांदा वाचलं पाहिजे. पाठ्यपुस्तक वाचल्यानंतर त्यामध्ये ज्या ज्या इम्पॉर्टंट गोष्टी असतील त्या सर्व गोष्टींना आपण हायलाइट केलं पाहिजे. त्यासाठी हायलायटर मार्कर येतो किंवा साध्या पेन किंवा पेन्सिलने सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर आपल्या पुस्तकाच्या मागे जितकेही प्रश्न उत्तरं असतात प्रत्येक धड्याच्या मागे ती सगळी प्रश्न उत्तरं आपली व्यवस्थित झालेली असणं गरजेची आहे. आणि then मग काय केलं पाहिजे आपण की आपल्याजवळ ज्या काही नोट्स आहेत त्या नोट्स आपण रीड केल्या पाहिजे आणि अशा पद्धतीने त्याचा सुरुवातीचा अभ्यास आपला झालेला असतो. सुरुवातीचा अभ्यास झालेला असल्यानंतर मग काय होतं, हा सगळा अभ्यास केला की आपण चालू अभ्यास करतो, रोजचा अभ्यास करतो, पण जेव्हा परीक्षा जवळ येते तेव्हा सगळी धावपळ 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 सुरू होते. पण त्या वेळेवर अभ्यास केल्याने ते मार्कांमध्ये पाहिजे तसं कन्व्हर्ट होत नाही. तर ते कन्व्हर्ट होण्यासाठी रिव्हिजन ही जर योग्य पद्धतीने करण्यात आली तर निश्चितपणे तुमचे मार्क्स वाढतील आणि तुमचा कॉन्फिडन्स सुद्धा वाढेल. मग यासाठी रिव्हिजन करत असताना काय केलं पाहिजे, तर आपला रुटीन अभ्यास तर हा सुरूच असतो, पण दररोज कुठल्या ना कुठल्या विषयाची रिव्हिजन करण्यासाठी आपण एक ते दोन तासाचा वेळ हा काढलाच पाहिजे. दररोज एक ते दोन तासामध्ये आपण तीन ते चार विषयाची रिव्हिजन करू शकतो. मॅथमॅटिक्स या सब्जेक्टची रिव्हिजन ही डेली केली पाहिजे. त्यासाठी मी एक व्हिडिओ तयार केलेला आहे, जो व्हिडिओ तुम्ही पाहून त्या पद्धतीचं आतापासून प्रोग्राम सुरू करू शकता. गणित विषयाचा अभ्यास कसा करावा हा तो व्हिडिओ आहे, तो तुम्ही यूट्यूबला शोधू शकता. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर मी त्यामध्ये ज्या पद्धतीने समजावून सांगितलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही जर डेली ते five sums for fifteen minutes म्हणजे पंधरा मिनिटात संपेल असा तो अभ्यासाची ती मॅथमॅटिक्सची पद्धत जी मी त्या व्हिडिओत सांगितली आहे ती जर फॉलो केली तर तुम्हाला येणाऱ्या डिसेंबर ते जानेवारी महिन्यामध्ये पूर्णपैकी पूर्ण मार्क मिळायला लागतील, भलेही आज तुम्हाला अर्धे मार्क मिळत असेल तरी सुद्धा. पण ती पद्धत आपल्याला रोज त्या पद्धतीने करावंच लागेल, ते केलं तर होईल. तर रिव्हिजन करत असताना आपण जे झालेले धडे आहेत यातला कुठला तरी एक धडा आपण अर्ध्या तासासाठी तो घेतला पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे. म्हणजे एक तासामध्ये दोन विषयाचं तुम्हाला प्रिपरेशन करायचं आहे रिव्हिजन या नावाखाली.
मग त्यामध्ये तुमचा हिस्ट्री राहू शकतो आणि सोबत मराठी राहू शकतो किंवा जॉग्राफी राहू शकतो, सोबत इंग्लिश राहू शकतो, सायन्स आणि त्यासोबत आणखी एखादा विषय तुम्हाला लँग्वेजचा घेता येईल. तर या पद्धतीने तुम्ही त्याचं प्लॅनिंग केलं पाहिजे की एका तासामध्ये दोन सब्जेक्ट म्हणजे एक सब्जेक्ट आणि रिव्हिजन करणे म्हणजे काय, तर रिव्हिजन करणे म्हणजे वाचन करणे. विद्यार्थ्यांनो, एक गोष्ट पक्की लक्षात घ्या की रिव्हिजन करणे म्हणजे वाचन करणे, झालेल्या भागाची उजळणी करणे. जो शिकवून झालेला भाग आहे, जो माझा वाचून झालेला भाग आहे आठ दिवसाआधी, पंधरा दिवसाआधी, तर त्या भागाला पुन्हा वाचणे याला रिव्हिजन म्हणतात. तर ही रिव्हिजन करण्यासाठी एक अभ्यासाची पद्धती म्हणजे कोणती, की ज्या दिवशी आपली शाळा नसते त्या दिवशी आपल्याला सहज शाळेचे जे सात ते आठ तास आपले शाळेत जातात ते आपण घरी घालवतो. ते सात ते आठ तास जे भेटतात त्यातले किमान अर्धा वेळ म्हणजेच चार तास ते पाच तास हा अभ्यास तुम्ही रिव्हिजनसाठी यूज केला पाहिजे. सोबतच दररोज एक ते दोन तास अभ्यास जो आहे तो रिव्हिजनसाठी केला पाहिजे. रेग्युलर स्टडी वेगळा, रेग्युलर होमवर्क वेगळं. एखाद्या दिवशी खूप जास्त होमवर्क असेल तर गोष्ट निराळी आहे, तुमचा रिव्हिजन होणार नाही. पण डेली तुम्हाला रिव्हिजन ही करावीच लागेल आणि एक ते दोन तास रिव्हिजनसाठी तुम्हाला काढावेच लागतील. आतापर्यंत जे शिकवून झालं त्यातला दररोज जर तुम्ही एक धडा जरी केला एका विषयाचा, असे तीन ते चार विषय तुम्हाला दीड ते दोन तासात करायचे आहे, म्हणजे अर्ध्या तासात एक धडा झालेल्या भागावरचा आपला होऊन जातो, याबद्दल शंका नाही आणि तो भाग तुम्ही केला पाहिजे. एक तासामध्ये दोन विषय घ्यायचे आणि ती रिव्हिजन करताना सर्वात पहिल्यांदा काय केलं पाहिजे की धड्याच्या मागे जे प्रश्न आहेत ते आपल्याला येतात की नाही येत. जर आपल्याला एका वाक्यात उत्तरे द्या ही प्रश्न येत असतील तर मग काही टेन्शन नाहीये, आणि जे डिस्क्रिप्टिव्ह आहे ते येत नाही आहे याचाच अर्थ की आपल्याला त्या पाठामधून काय म्हणतात त्याला की पॉइंट्स कलेक्ट करता येत नाहीये. मग पॉइंट्स कलेक्ट करता येत नाही यासाठी काय केलं पाहिजे की पाठ आणखी दोनदा वाचला पाहिजे. त्यानंतर आपल्याकडे जे काही नोट्स आहेत, जे काही गाईड्स आहेत, त्या गाईड्स किंवा नोट्स त्या आपण वाचल्या पाहिजे. त्यामध्ये डिस्क्रिप्टिव्ह क्वेश्चन्स कशा पद्धतीने सॉल्व्ह केलेले आहेत ते आपण पाहिले पाहिजे आणि त्याचं रीडिंग केलं पाहिजे. ह्या अर्ध्या तासामध्ये त्या डिस्क्रिप्टिव्ह क्वेश्चनचा सुद्धा तुम्हाला सराव करावा लागेल. पुस्तकाच्या मागचे जेव्हा प्रश्न आपल्याला बिलकुल कन्फर्म येतात हे माहिती आहे, तर नेक्स्ट वीकमध्ये किंवा नेक्स्ट टाइम जेव्हाही तो सब्जेक्ट आपण घेऊ तर त्यावेळेला पहिल्यांदा मागच्या वेळी ज्याची रिव्हिजन केली त्याचे प्रश्नाची उत्तरं एकदा येतात की नाही हे पाच ते दहा मिनिटांमध्ये रिकॉल करून पुढला लेसन जो आहे तो पुढील वीकमध्ये तुम्हाला घेता येईल. अशा पद्धतीने आपण रोज जर रिव्हिजन केली तरच त्याचा आपल्याला आउटपुट मिळतो. नाहीतर होतं काय की आपण रिव्हिजन फक्त आणि फक्त परीक्षा येते त्यावेळेला करतो. परीक्षा जेव्हा येते त्यावेळेला रिव्हिजन करायला गेलं की मग आपण गोंधळून जातो, कारण एकाच वेळेला सात ते आठ धडे आणि फार कमी वेळामध्ये ते आपण करतो. खूप लगीन घाई असते आणि खूप मागे लागतो, सगळे कामधंदे सोडून त्या अभ्यासाच्या मागे असतो परीक्षेच्या काळामध्ये. तर असं नाही, तुम्ही परीक्षेच्या वेळेस गोंधळून जाऊ नका. तुम्ही जर आधीपासून दररोजचा प्लॅन जर केला तर शंभर टक्के तुमचा कॉन्फिडन्स चांगला राहील आणि तुम्ही गोंधळून जाणार नाही आणि पेपर लिहिताना तुम्ही खूप आत्मविश्वासाने पेपर लिहू शकाल. तर याचं एकच म्हणजे याचा एकच मार्ग आहे, तुम्हाला जर पेपर खूप छान पद्धतीने सोडवून छान मार्क मिळवायची असेल तर पहिल्या दिवसापासून तुम्हाला प्रयत्न सुरू करावे लागतील. आतापर्यंत जे शिकवून झालं त्या भागाची उजळणी करणे आणि सोबत जे शिकवणं सुरू आहे त्याचाही अभ्यास करणे, ह्या दोन्ही गोष्टींचा ताळमेळ तुम्हाला घालावा लागेल. आणि जो ताळमेळ हा साधू शकतो तोच विद्यार्थी परीक्षेत यशस्वी होऊ शकतो. यासाठी खूप काही मेहनत करण्याची तुम्हाला गरज नाहीये, फक्त प्लॅनिंग करण्याची गरज आहे. मग आपण जर रोज एक ते दोन तास वाचनासाठी जर दिले तर आपले आईबाबा पण आपल्या मागे जास्त लागणार नाही. आपले वाचनाचे तास ठरवून घ्या आणि त्या वेळेत फक्त आणि फक्त तुम्ही रिव्हिजन करणार आहात हेच लक्षात ठेवा. आणि रिव्हिजन करत असताना आपल्याला त्याची प्रश्न उत्तरं येतात की नाही हे कन्फर्म झाल्यानंतर एखादा दुसरा प्रश्न आपण लिहून सुद्धा पाहिला पाहिजे. एखाद्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर जर लिहून पाहिलं तरच समजावं की आपल्याला हे सगळं झालेलं आहे. पहिल्या रिव्हिजनमध्ये सगळं झालेलं असेल तर आपण एक्स्ट्रा नॉलेज त्या टॉपिकबद्दल आणखी काय मला घेता येतं त्याचा सुद्धा प्लॅनिंग आपण केला पाहिजे, ज्यासाठी असंख्य पुस्तकं मार्केटमध्ये तुम्हाला मिळतील, असंख्य पेपर्स मिळतील, तर ते तुम्ही शोधले पाहिजे आणि त्याचा सराव पण केला पाहिजे. इतर विद्यार्थी काय करत आहे याचा विचार करायचा नाही. इतर विद्यार्थी काय करत आहे त्यांच्याशी आपली कंपॅरिझन करायची नाही, आपली कंपॅरिझन आपल्याशी करायची. मी आधी जे करत नव्हतो ते आता मला करायचं आहे. मी आज जे एवढा अभ्यास केला त्यापेक्षा चांगला किंवा तेवढा अभ्यास मी उद्या सुद्धा केलाच पाहिजे, हे स्वतःशी आपण ठरवून घेतलं पाहिजे. इतर लोक खेळत आहे म्हणून आपणही खेळायला गेलं पाहिजे हे आपल्याला सहज वाटतं. बऱ्याचदा आपण आईबाबांना तेही सांगतो, पण हाय विचार करा की इतर लोक खूप मार्क मिळवत आहे, खूप अभ्यास करत आहे, तर आपण तितका करत नाहीये. तर आपल्याला तो अभ्यास करावाच लागेल जर आपल्याला परीक्षेत यश मिळवायचं असेल तर. आणि बाळांनो, काय आहे की जोपर्यंत आपली मार्कलिस्ट बारावी पर्यंतची व्यवस्थित राहत नाही तोपर्यंत आपलं काही खरं नाही. तुम्ही सगळे कामं करा, मी असं म्हणणार नाही की तुम्ही खेळू नका, टीव्ही पाहू नका, झोपू नका, त्यानंतर आणखी कुठले छंद जोपासू नका, असं मी बिलकुल म्हणणार नाहीये. पण हे सगळं करत असताना प्रायोरिटीवर तुमचा अभ्यास असला पाहिजे आणि अभ्यासात जर मी माझं सगळं व्यवस्थित सुरू असेल तरच मी बाकीच्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं. तर रिव्हिजन हा खूप महत्वाचा पार्ट आहे आणि ज्या दिवशी शाळेला सुट्टी राहते त्या दिवशीचे जे सात ते आठ तास तुम्हाला घरी घालवायला भेटतात, जे तुम्ही रोज शाळेत घालवत असता, त्या सात ते आठ तासामधला अर्धा वेळ म्हणजे किमान चार तास आपण अभ्यासात घालवलेच पाहिजे आणि झालेल्या भागाची उजळणी अधिक जोमाने केली पाहिजे, हे पक्क आणि पक्क लक्षात घ्या. आणि दररोज मॅथमॅटिक्स आणि सायन्स या दोन सब्जेक्टला दररोज अर्धा ते पाऊण तास तुम्ही द्यायलाच पाहिजे. एका विषयाला अर्धा ते पाऊण तास, दुसऱ्या विषयाला अर्धा ते पाऊण तास, तर हे दिलेच पाहिजे. मॅथमॅटिक्स हा सोडवल्यानेच रिव्हिजन होणार आणि जो हिस्ट्री जॉग्राफी हा सब्जेक्ट जो आहे याची रिव्हिजन करत असताना याचे पॉइंट्स लक्षात घ्या, याच्या डायग्राम्स तयार करा, याचे चार्ट तयार करा आणि त्या पॉइंट्सनुसार स्वतःच एक टेक्निक डेव्हलप करून त्याला लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. हे जर तुम्ही केलं तरच सगळं शक्य होईल आणि व्यवस्थितपणे तुमचा अभ्यास सुरू राहील, अन्यथा अभ्यास होणार नाही. जो रिव्हिजन या भागाकडे लक्ष देत नाही त्याला परीक्षेच्या वेळेला गोंधळल्यासारखं होतं, मग त्याची धडपड सुरू होते. म्हणून त्या लोकांनी सुरुवातीपासून आपल्या प्रयत्नात राहिलं पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांची रिकाम्या जागा भरा, जोड्या लावा, चूक बरोबर या प्रकारच्या प्रश्नांमध्ये चुका होतात, या प्रकारच्या प्रश्नांमध्ये मार्क जातात, अशा विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, पुस्तकाचं वाचन जास्तीत जास्त केलं पाहिजे. तुम्ही जितकं जास्त पुस्तक वाचाल तितके हे प्रश्न तुमचे बरोबर येतील. लाईन टू लाईन तुम्हाला रीडिंग करावं लागेल तरच होईल. इंग्रजी विषयाची रिव्हिजन करत असताना नेमकं काय केलं पाहिजे, किंवा लँग्वेज मग ती मराठी असो, हिंदी असो की इंग्लिश असो, याची रिव्हिजन करत असताना कसा अभ्यास केला पाहिजे हे सुद्धा मला बऱ्याचदा बऱ्याच लोकांनी विचारलं, तर त्याचं उत्तर एकच आहे की तुम्ही पाठ्यपुस्तकातील जे काही लेसन आहे ते मोठ्याने वाचन केलं पाहिजे दररोज. दहा मिनिट, दहा मिनिट, दहा मिनिट, म्हणजे मराठी, हिंदी आणि इंग्लिश तिन्ही लँग्वेजचं दहा मिनिट एकच पेज किंवा एक लेसन हा पूर्ण लाऊड रीडिंग केला पाहिजे. लाऊड रीडिंग केल्याने काय होईल, ते वाक्यरचना तुम्हाला व्यवस्थित येतील, तिथल्या काना, उकार, मात्रा, वेलांटी याचा सराव होईल आणि ते सतत नजरेसमोर शब्द असल्या कारणाने लिखाणातल्या चुका कमी होतील. लाऊड रीडिंग केल्याने त्यामध्ये जे असणारा कंटेंट आहे तो आपल्यापर्यंत पूर्ण पोहोचेल आणि आपण लाऊड रीडिंग करत असलो तर मध्येच आपलं लक्ष इकडे तिकडे जाणार नाही. ज्या विद्यार्थ्यांचं लक्ष विचलित होतं, ज्या विद्यार्थ्यांचं लक्ष अभ्यास करायला बसले की पुस्तक समोर राहतं आणि इकडे तिकडे त्यांचं लक्ष राहते, त्या अभ्यासात राहत नाही किंवा अर्धा तासही वाचल्यानंतर काहीच आठवत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी रिव्हिजनची एकमेव पद्धत आहे ती म्हणजे लाऊड रीडिंग. हे तुम्ही दोन तीन महिने सतत केलं, ती सवय लावली की ऑटोमॅटिकली तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होणं सुरू व्हाल. म्हणून डेली राऊड लाऊड रीडिंग केल्याने आपलं लिखाणामध्ये सफाई येतं, आपल्याला त्या पाठामध्ये जो काही कंटेंट आहे तो आपल्याला माहिती होतो, आपोआप तो पाठ होतो आणि आपण छान पद्धतीने उत्तर द्यायला लागतो. तर अशा पद्धतीने तुम्ही जर रिव्हिजन केली तर निश्चित तुमचा फायदा होईल असं मला वाटतं. बाकी शनिवारी भेटूया पालकांचा संवाद ह्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. धन्यवाद.